माझी घड्याळ कुठे गेली? कब तक चुप रहोगे, अब तो कुछ कह लो ना. कुछ तुम बोलो. हम्म. दिसला नाही, राहू दे. तो तो दुसरा आहे, अजून एक दुसरा आहे. माझ्याकडे दोन आहेत. एक कलरचा आहे गुलाबी. कुछ तुम कुछ हम बोले ना. माझी घड्याळ नाही घड्याळ, माझी घड्याळ, माय वॉच. दुसरा पण नाही दिसला. पाहुणे चार. काय सांगू मैना. हॅलो, welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शाळा शाळा परत आली शाळा. इस्माल शेख, हॅलो, welcome, स्वागत आहे इस्माल दादा लाईव्हमध्ये.
दर्शू, पॉवर बँक चार्जिंग आहे का रे?
मला ना माहित.
बघ बरं, बघ असेल तर आण. कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा. नाही आहे काहीच नाही. लाव ना, चार्जिंगला लावते पॉवर बँक. नेटचं जेवण झालं आहे तुमचं? हो, माझं जेवण झालं दादा. तुमचं तुमचं जेवण झालं का? माझं जेवण झालं. स्वागत आहे लाईव्ह मध्ये दादा. व्यवस्थित लावलं ना चार्जरला?
हो.
Okay okay okay. वरती कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा. पटापट लाईव्हला लाईक करा. नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब पण करा. कोण कोण आहे वरती?
शेख दादा, मी मुंबईला राहते, मुंबईला. तुम्ही अगोदर पण आलेले आहे ना माझ्या लाईव्हला, का आज पहिल्यांदा आलेत? इस्माईल शेख, इस्माईल शेख. भोले. आज रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं खूप प्रॉब्लेम आहे. पहिल्यांदा आले तुम्ही? हो का? मला असं वाटलं अगोदर पण येऊन गेले तुम्ही लाईव्हला. पहिल्यांदा आले का? ओके ओके ओके. कुठून आहे दादा मग सांगा, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? लाईव्ह कुठून बघताय? लाईट गेली. आमच्या इथले आज लाईटच जाते. नवी मुंबई कोपरखैरणे इथून. ओके ओके इस्लाम दादा, thank you thank you सांगितल्याबद्दल. आमच्या इथं लाईटीचा आज सकाळपासून चालू आहे, काम चालू आहे ना, त्याच्यामुळे आज लाईट जाते सारखी. ओ, आज रेंजचा पण भरपूर प्रॉब्लेम आहे.
सतीश जोगदंड नमस्कार, welcome, स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. वहिनी नको, ताई म्हणा दादा. सतीश दादा ताई म्हणा, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचे सर्वांचे. आली होती ना, परत गेली का? बोला पटापटा कमेंट करा, कोण कोण आहे वरती. लाईट गेली की लगेच गरम व्हायला लागते. ताई आणि बहिणीमध्ये काही डिफरन्स आहे का? ताई आणि बहिणीमध्ये ताई आणि बहिणीमध्ये काही डिफरन्स नाही. ताई आणि बहीण सारखंच आहे, पण वहिनी, ताई आणि वहिनीमध्ये डिफरन्स आहे दादा. वहिनी म्हणजे <clears throat> वहिनी, ताई म्हणजे बहीण. ताई म्हणलं तर बहीण खूप गरम होतंय का? हम्म. सायन्स अकॅडमी, लाईट गेली ना आमच्या इकडची, आज सकाळपासूनच लाईट नाही आहे. काहीतरी काम चालू आहे. आमच्या शेजारीची इथं बाग होती, बाग मस्त गार्डन, त्या गार्डनचं काम चालू आहे लाईटीचं, त्यामुळं आज बंद केली लाईट त्यांनी. मोबाईलची चार्जिंग पण संपत आली. सट. चला लाईव्हला लाईक करा पटापटा.
एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी. बरं समजलं. ओके ओके हां तेच ना. वहिनी म्हणजे दादा भावाची बायको, बहीण म्हणजे कसं बहिणीचं नातं लागतं मग. जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है. कमेंट करा वरती कोण कोण आहे, लाईव्ह कोण कोण बघते. जीवन का मतलब तो आना और जाना है. लाईव्हला लाईक पण नाही करत आहे. कोण कोण आहे वरती लाईव्हला सांगत पण नाही आहेत. थर्टी टू लोक आहेत, त्याच्यामध्ये अजून तीनच लाईक झालेत. चिमण पिलाना खुशीत. बाबासाहेब दादा म्हणतात कावळा ओरडतो. हो, कावळा ओरडते बाहेर. लाईट गेलेली आहे ना, त्याच्यामुळे असं शांत झालं वातावरण. असं वातावरण शांत झालं ना की बाहेर अ, म्हणजे पक्ष्यांचा जो चिवचिवाट असतो ना तो पण ऐकायला येतो. कावळे लय आहेत का तुमच्याकडे? नाही नाही, असं काही नाही. मुंबई मुंबई. तुम्ही कुठून आहे दादा? लाईव्ह कुठून बघताय? हां, विद्यासागर दादा, ताई तुम्ही एक गीत म्हणा, दिला कायद्याचा दणका. Okay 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 Vidyasagar दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. दिल्या कायद्याचा दणका, दिला कायद्याचा दणका, हात जोडाया लावलं, भीमरायान रूढीला जग सोडाया लावलं.
हं, लाईट गेल्यावर कावडे ओरडतात का? नाही नाही, तसं नाही. लाईट गेल्यानंतर फॅन बंद होतो, टी व्ही बंद होतो, त्याच्यामुळं सगळं वातावरण शांत होतं. मग ते पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकायला येतो, माहिती आहे का? बाबासाहेब दादा म्हणतात मी सोलापूरमधून. ओके, thank you दादा सांगितल्याबद्दल. काय हो? लाईट गेली ना. बालाजी दादा welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. पटापट लाईव्हला लाईक करा. दार उघडते समोरचं. स्वप्नात काय आपण कुठून बोलता? आम्ही मुंबईमधून आहे दादा. बाळू दादा, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? पाण्याची आज रेंजचा प्रॉब्लेम आहे बरं, लय खूपच प्रॉब्लेम आहे रेंजचा. शी. आम्ही गडचिरोली. ओके ओके, गडचिरोली. Thank you thank you. पटापट लाईव्हला लाईक करा. विद्यासागर दादा, जेवण झाले का तुमचे? मुंबईमध्ये कुठून? मुंबईमध्ये मीरा रोडला. बाळू दादा. चला.